हॅलो नमस्कार, मी प्रिया. मी आपल्या Priya's veg recipes and ब्लॉगमध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण बघणार आहोत gavarchi bhaji आणि ही भाजी अगदी वेगळ्या पद्धतीने दाखवणार आहे. ही एवढी टेस्टी आणि हेल्दी भाजी आजपर्यंत कोणीही दाखवली नसेल. तुम्ही ही नक्की ट्राय करा, खूप भाजी मस्त होणार आहे.
तर गवार आहेत ते मी इथे पाव किलोपेक्षा कमी घेतले आहेत आणि ते असे हे स्वच्छ असे धुवून घेतले आहेत.
आणि त्याला आता आपण दोन्ही साईडने असे कापून घ्यायचे आहेत, त्याचे एक्स्ट्रा जे डेट आहे ते काढून घ्यायचं आहे. आणि हे बघा, इथे आपले सगळे गवार दोन्ही साईडने जे आहे त्याचे डेट काढून झाले आहेत. आता हे दोन्ही साईडने व्यवस्थित असे कापून झाल्यावरती आपल्याला ते सगळे गवार बारीक कट करून घ्यायचे आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार केवढे लांब पाहिजे तेवढे तुम्ही बारीक करू शकता. तर इथे मी एवढ्या अशा बारीक करत आहे ह्या गवारच्या शेंगा. हे बघा, अशा पद्धतीने आपण पहिलेच दोन्ही साईडचे देठं काढून घेतली की एकदम कापायला इझी जातात. तर तुम्ही बघू शकता इथे आपल्या सगळ्या गवारच्या शेंगा मस्त अशा बारीक कापून झाल्या आहेत. आता पुढची तयारी करूयात. तर गवार मी इथे कुकरमध्ये घालून घेतली आहे आणि गवार जेवढी बुडेल तेवढंच पाणी इथे घालून घ्यायचं आहे, जास्त पण पाणी घालायचं नाही कुकरमध्ये. आता अगदी थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे, पाणी जास्त घालायचं नाही कारण की ही आपण सुकी भाजी बनवणार आहोत त्यामुळे. आता या कुकरला आपण 2 मीडियम फ्लेमवरती शिट्या काढून घ्यायच्या आहेत, जास्त पण शिजवायचं नाही, नाहीतर मग खूपच ओव्हरकुक होते. तर इथे मी तवा गरम करायला ठेवला आहे. तुम्ही ज्यामध्ये फोडणी देणार भाजीला ते सुद्धा कढाई वगैरे घेऊ शकता. आणि अशी ही गवारची सुकी भाजी बनवण्यासाठी इथे आपण घेतले आहेत हे कारलं, ज्याला खुरसणीसुद्धा म्हणतात आणि कोकण साईडला आमच्या साईडला ज्याला काळे तीळसुद्धा असे म्हणतात काही भागामध्ये. तर हे आपण इथे अर्धी वाटी घेतले आहेत. तुम्ही बघू शकता हे इझिली अगदी कोणत्याही किराणा स्टोअरमध्ये किंवा सुपरमार्केटमध्ये अगदी इझिली मिळतात. तर ते आपण इथे अर्धी वाटी घेतले आहेत. आणि हे आता अगदी कमी गॅसवरती आपल्याला ते खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. हे जसे पांढरे तीळ उडतात तसेच हे सुद्धा उडतात, त्यामुळे अगदी कमी गॅसवरतीच ते आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर आता कारलं जे आहे ते मस्त असं गरम झालं आहे, व्यवस्थित असे भाजले गेले आहेत. आता या स्टेजला आपल्याला गॅस बंद करायचे आहे आणि यामध्ये लसूण ॲड करायचे आहे. तर इथे मी 2 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे 2 चमच धने पावडर. तर धना पावडर ही मी घरच्या घरीच बनवली आहे आणि व्हिडिओसुद्धा अपलोड केला आहे, नसेल बघितला तर नक्की बघा, लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे. आता तवा आपला खूप असा तापलेला आहे, गॅस बंद असली तरीही आपल्याला हे पटापट असे मिक्स करून घ्यायचं आहे, नाहीतर मग धना पावडरचा जो कलर आहे तो चेंज होऊ शकतो.
तुमच्याकडे जर का अख्खे धणे असतील तर ते सुद्धा धना पावडरच्या ऐवजी तुम्ही घेऊ शकता. मग ते तुम्ही कारलं बरोबरच भाजायला घेऊ शकता. आता आपले इथे व्यवस्थित असे मिक्स करून झाले आहेत धना पावडर, लसूण आणि कारलं. आता हे आपण थंड करून घ्यायचं आहे. तो आपला मसाला थंड होतोय तोपर्यंत आपण कुकर चेक करूया. तर कुकर इथे मस्त असे आपले जे गवार आहे ते एकदम सॉफ्ट झाले आहे, जास्त ओव्हरकुक नाही झाले आहेत. तर अशाच प्रकारे आपल्याला ते शिजवून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता फक्त सॉफ्ट झाले आहेत. आणि हा जो आता पाणी आहे गवारमधला तो तुम्ही कोणत्याही प्रकारचा भाकरीचा पीठ मळण्यासाठी किंवा चपातीचा पीठ मळण्यासाठी त्याचा उपयोग करू शकता. फेकून द्यायचं नाही पाणी. आता हे पाणी आपल्याला काय करायचं आहे ना, गाळून घ्यायचं आहे. तर त्यासाठी इथे मी एक बोल घेतला आहे आणि त्याच्यावरती गाळणी ठेवून आपल्याला ही जी भाजी आहे ती गाळून घ्यायची आहे. तर इथे आपले गाळून झाले आहेत. थोडा वेळ पाणी एक्स्ट्राचं जाईपर्यंत साईडला असंच ठेवून देऊयात. तोपर्यंत आपण हा जो मिक्सर जार आहे त्यामध्ये हा मसाला बारीक करून घेऊयात. तर आपण जे तव्यावरती भाजून घेतलं ते सगळं यामध्ये काढून घ्यायचं आहे. आता यामध्ये मसाला वापरणार नाही, त्यामुळे आपल्याला यामध्ये चवीनुसार मिरची घ्यायची आहे आणि अगदी थोडंसं मीठ. आपण मीठ हे भाजी उकडताना सुद्धा घातलं होतं, आता सुद्धा थोडंसंच घालायचं आहे आणि अजून एकदा आपल्याला मीठ घालायचं आहे, त्यामुळे अगदी थोडं थोडं घालायचं. आता हे आपण मिक्सरला फिरून घेऊयात.
तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे कारल्याला आमच्या साईडला तीळ म्हणतात आणि असा हा वाटून झाल्यानंतर जो तयार होतो त्याला म्हणतात तिळकूट. तर तो आपला हा तिळकूट मस्त असा तयार झाला आहे. आता आपण फोडणी द्यायला घेऊयात.
तर फोडणी देण्यासाठी इथे मी कढाईमध्ये 2 मोठे चमच तेल गरम करायला ठेवलं होतं. आता आपण यामध्ये घालून घेऊयात एकदम बारीक करून घेतलेली लसूण. लसूणच्या पाकळ्या इथे मी 4 ते 5 घेतल्या आहेत आणि त्या अशा प्रकारे एकदम बारीक करून घेतल्या आहेत. आता आपण याला चांगला असा कलर चेंज होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता हलकासा असा कलर चेंज झाला आहे लसूणचा. आता यामध्ये आपण जी उकडून ठेवलेली भाजी होती ती घालून घेऊया सगळी.
आता ही भाजी व्यवस्थित अशी तेल आणि लसूणमध्ये मिक्स करून घेऊयात.
आणि अजून एक गोष्ट म्हणजे ही जी भाजी आहे ती मी इथे उकडली आहे कुकरमध्ये. तुम्ही वाटल्यास याला वाफसुद्धा देऊ शकता, वाफेवरती सुद्धा ही भाजी तुम्ही शिजवू शकता. तर आता हे बघा इथे आपलं व्यवस्थित असं मिक्स करून झालं आहे. आता जो आपण
मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला जो तिळकूट आहे तो यामध्ये घालून घेऊयात.
आणि त्यावरती अगदी थोडासा मीठसुद्धा घालून घ्यायचं आहे. लक्षात ठेवायचं आहे, मीठ आपण एकदम थोडा थोडा करून 3 वेळा टाकला आहे, एकतर भाजी उकडताना त्या तिळकूटमध्ये आणि आत्तासुद्धा मिक्स करताना. आता हे आपल्याला व्यवस्थित असं सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तिळकूट जर का तुमचं जास्त प्रमाणात झालं तर तुम्ही तो 1 महिन्यासाठी फ्रीजमध्ये स्टोअरसुद्धा करू शकता आणि तोंडी लावण्यासाठी तो जेवणाबरोबरसुद्धा तुम्ही तो चटणीप्रमाणेच खाऊ शकता, खूप छान लागतो. आता 1-2 मिनिटभर भाजी ही परतल्यानंतर आपल्याला गॅस बंद करायची आहे आणि अशा प्रकारे आपल्याला मध्ये स्पेस करायचे आहे भाजी साईडला करून, म्हणजे तिथे अशा प्रकारची ही वाटी ठेवता येईल. आणि या भाजीला आता आपण मस्त एक ट्रिक देणार आहोत, त्याने आपल्या भाजीची जी चव आहे ती खूप पटीने वाढणार. तर त्यासाठी इथे मी एक गॅसवरती अशा प्रकारची ही जाळी गरम करायला ठेवली आहे आणि त्यावरती कोळसा आपण ज्याला म्हणतो ते घालणार आहे, कारण की आपण भाजीला देणार आहोत मस्त असा स्मोकी फ्लेवर. त्यासाठी मी इथे कोळसे घेतले आहेत आणि ते मस्त असे आपल्याला गरम करायचे आहेत. तुम्ही बघू शकता एक साईडने मस्त असे पेटले गेले आहेत. आता दुसऱ्या साईडने सुद्धा आपल्याला ते पलटी करून घ्यायचे आहेत आणि दुसऱ्या साईडने सुद्धा पेटून घ्यायचे आहेत ते. आणि हे कोळसे जे आहेत ते इझिली आपल्याला मार्केटमध्ये मिळून जातात, हे मी गावावरून मागितले होते. आणि आता हे जे आपले कोळसे आहेत ते मस्त असे पेटले गेले आहेत. आता ते आपण भाजीमध्ये वाटी ठेवली आहे त्यामध्ये घालून घेऊयात एक एक करून. तर हे बघा अशा प्रकारे आपल्याला हे घालून घ्यायचे आहेत. आता हे पेटलेले कोळसे घालून झाल्यानंतर यावरती लगेचच तेल घालायचं आहे आणि ही प्रोसेस एकदम फटाफट करायची आहे. पटकन झाकण ठेवायचं म्हणजे आपला धूर जास्त बाहेर जाणार नाही आणि मस्त असा स्मोक मिळेल भाजीला. आणि गॅसही आपली बंदच आहे. आणि हे झाकण आपल्या 10 मिनिटं असंच बंद ठेवायचं आहे. आणि आतापर्यंत व्हिडिओ आवडला असेल तर लाईकसुद्धा करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा. आणि आता आपण झाकण 10 मिनिटानंतर ओपन करतोय. आपण जे कोळसे यामध्ये ठेवले होते पेटवून ते आता पूर्णपणे विझले गेले आहेत. आता ही वाटी आपण काढून घेऊया आणि भाजी आपण पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. तर ही मस्त अशी भाजी इथे तयार झाली आहे गवारची. ही अशी वेगळ्या पद्धतीने आणि खूपच हेल्दी तुम्ही भाजी नक्की एकदा ट्राय करा आणि मला कॉमेंटमध्ये सुद्धा नक्की सांगा कशी झाली ते. खूप अप्रतिम चव असते ह्या भाजीची, नक्की नक्की ट्राय करा. चला तर मग आता आपण सर्व करायला घेऊयात. तर कशी वाटली तुम्हाला ही आजची नवीन रेसिपी? आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.